सोनाली खरे आणि सनाया आनंद यांची प्रमुख भूमिका असलेला मायलेक येत्या एकोणीस एप्रिल रोजी प्रदर्शित होत आहे. आई मुलीच्या सुंदर संवेदनशील नात्यावर भाष्य करणाऱ्या या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा होत असताना आता या चित्रपटातील आणखी एक चेहरा समोर आला आहे. मायलेकमध्ये उमेश कामतही महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचे नवीन पोस्टर झळकले असून त्या पोस्टरमध्ये उमेश सनाया आणि सोनालीसोबत दिसत आहे. पोस्टर पाहता मायलेकमध्ये उमेशची नेमकी काय भूमिका असणार हे मात्र उत्सुकता वाढवणार आहे. दरम्यान या चित्रपटात उमेश एका वेगळ्या व्यक्तिरेखेत दिसणार आहे. या चित्रपटात विजय आनंद, शुभांगी लाटकर, संजय मोने यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. आपल्या भूमिकेबद्दल Umesh kamat म्हणतो, आई आणि मुलीच्या सुंदर नात्याची गोष्ट या चित्रपटात दाखवण्यात आली आहे आणि अशा चित्रपटाचा मी भाग आहे. मी स्वतः या चित्रपटासाठी खूप उत्सुक आहे. माझ्या व्यक्तिरेखेबद्दल जास्त काही सांगणार नाही, मात्र एक नमूद करेन, माझ्या इतर भूमिकांपेक्षा ही भूमिका निश्चितच वेगळी आहे. सोनाली आणि सनायासोबत काम करतानाचा अनुभवही भन्नाट होता. सोनाली एक उत्तम अभिनेत्री आहे, सर्वांना माहीत आहेच, परंतु सनायामध्ये देखील हे गुण आहेत. सनायालाही अभिनयाची उत्तम जाण आहे. ही मायलेकीची जोडी भन्नाट आहे. रिअलमध्ये ही जोडी कमाल असल्याने रीलमध्ये ही केमिस्ट्री उत्तम जुळून आली आहे. तर तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.